पुण्यात हिट अँड रनची मालिका सुरूच. महिनाभरात आणखी 11 प्राणांतिक अपघात, 4च दोषींवर कारवाई, 7 जणांची नोंद अज्ञात. कल्याणीनगर अपघात घटनेला उद्या एक महिना पूर्ण होत आहे. या प्राणांतिक अपघाताच्या घटनेने कायदा सुव्यवस्थासह सरकारी यंत्रणांचा गैरकारभार चव्हाट्यावर आला. त्यावर सर्व स्तरांतून टीकेची झोड उठल्यानंतर यंत्रणांनी दोषींवर कारवाईचा आसूड ओढला खरा, पण महिन्यानंतर या कारवाईची धार कमी झाली हे निश्चित. कल्याणीनगर अपघाताच्या घटनेनंतर पुण्यात हिट अँड रनच्या घटनांना आळा बसण्याऐवजी त्याचे प्रमाण वाढत असून त्यात 11 प्राणांतिक अपघातांचा समावेश आहे. त्यापैकी अपघाताला कारणीभूत असलेल्या केवळ 4 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली आहे. उर्वरित 7 जणांची अद्याप पोलीस दफ्तरी अज्ञात अशीच नोंद आहे. मागील 6 महिन्यात पुण्यात 128 प्राणांतिक अपघात झाले. त्यापैकी 32 हिट अँड रन अपघाताची अद्याप उकल झालेली नाही. 60 अपघातातील आरोपींना अटक तर 96 उघडकीला आलेले गुन्हे आहेत. या अपघातांना जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी पोलीस नेमकी कशाची वाट पाहत आहेत हा प्रश्न पुणेकरांना पडला आहे. नियमांना धाब्यावर बसून सर्वसामान्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या मस्तवाल मंडळीचा शोध घेण्याचे आणि मृतांना न्याय देण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. प्राणांतिक अपघातासाठी जबाबदार असणाऱ्या अज्ञात वाहन चालकांचा स्थानिक पोलीस आणि वाहतूक पोलीस युद्ध पातळीवर शोध घेत आहेत. घटनास्थळावरील सीसीटीव्ही चित्रीकरण तपासून आरोपींवर कारवाई करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सोबतच वाहतूक नियमांच्या अंमलबजावणीवर भर दिला जात आहे. पुण्यातील हिट अँड रनचे अपघात टाळण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत, असे पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सांगितले.